नवीन वर्षाची सुरुवात कोणासाठी चांगली तर कोणासाठी वाईट झाली असेल, परंतु देशभरातील वाहन चालकांसाठी आंदोलनाने या नवीन वर्षाची दोन हजार चोवीसची सुरुवात झाली. काल वर्षाच्या पहिल्याच दिवशी ट्रक चालकांनी देशभरात संप पुकारला, आंदोलन पुकारलं. यामुळे ठिकठिकाणी महामार्गावर जाम झालेला पाहायला मिळाला, तर कुठे थोडीफार परिस्थिती बिघडल्याने पोलिसांनी बळाचा वापरही केला. यामध्ये महाराष्ट्रातही या संपाचे परिणाम पाहायला मिळत आहेत. मग नेमका हा Hit And Run कायदा काय आहे, त्यात नेमक्या तरतुदी काय आहेत, ट्रक चालक संपावर काय गेले, त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहात NavaRashtra. मंडळी, काल दिवसभरामध्ये राज्याची राजधानी असलेल्या मुंबई, उपराजधानी असलेल्या nagpur, पुणे अशा महत्त्वाच्या शहरांसह महामार्गावर ट्रक चालकांनी संप पुकारल्याने त्याचे पडसाद पाहायला मिळाले. नवी मुंबईत तर या आंदोलनाला पोलिसांना मारहाण केल्याचंही व्हिडिओ व्हायरल झाला आहे. नवी मुंबई ते जे एन पी टी मार्गावर महामार्गावर कोंबडे भुजे गावालगत असलेल्या रस्त्यावर ट्रक चालकांनी आंदोलन केलं. सुरुवातीला शांततेत सुरू असलेल्या या आंदोलनाला नंतर हिंसक वळण लागलं. यात आंदोलकांनी पोलिसावर चक्क दगडफेक केली, शिवाय लाठ्याकाठ्यांनी पोलिसांना मारहाण देखील केली. याचा व्हिडिओ देखील व्हायरल झालेला पाहायला मिळतोय. तर अतिरिक्त पोलीस बळ वापरत पोलिसांनी या कारवाईत पन्नास पेक्षा जास्त आंदोलकांना ताब्यात घेतलंय. यामध्ये चार पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी जखमी झाले असल्याचे देखील माहिती आहे. nagpurमध्ये देखील या आंदोलनाचे पडसाद ट्रक चालकांच्या संप पुकारल्यानंतर त्याचे पडसाद nagpur शहर आणि आजूबाजूच्या भागावर पडलेले पाहायला मिळतात. nagpur भंडारा, nagpur अमरावती, nagpur उमरेड, nagpur वर्धा या महामार्गावर या मार्गावर सोमवारी सकाळपासून ट्रक चालकांनी रास्ता रोको केलं. संतप्त ट्रक चालकांनी काही भागात टायर देखील जाळले. अमरावती महामार्गावरील गोंडखैरी परिसरातही महामार्ग रोखून धरला होता. या संपाचा दुसरा परिणाम म्हणजे संपामुळे उत्तर maharashtra मराठवाड्यातील तेरा जिल्ह्यामध्ये इंधन आणि घरगुती गॅसचे वितरण सोमवारी सकाळपासून ठप्प झाले. सुमारे बाराशे ट्रक चालक संपात सहभागी झाले आहेत. सायंकाळपर्यंत प्रशासन, पोलीस आणि इंधन कंपनी व्यवस्थापकांनी वाहतूकदार संघटनांशी चर्चा करून तोडगा निघालेला नाहीये. यामुळे मुंबई, nagpur, पुणे यासह राज्यात पेट्रोल, डिझेल, इंधन यामुळे नागरिकांची मोठी झुंबड उडालेली पाहायला मिळते. पेट्रोल पंपावर नागरिकांनी गर्दी केली होती, कारण पेट्रोलचा तुटवडा भासू नये, तो भासेल यामुळे नागरिकांमध्ये या बातम्या पसरल्याने नागरिकांनी पेट्रोल पंपावर डिझेल आणि पेट्रोल पंप पेट्रोल घेण्यासाठी गर्दी केलेली पाहायला मिळाली आहे सगळ्या शहरामध्ये. हे सगळं आंदोलन आता ज्या कायद्याविरोधात सुरू आहे ते नेमका कायदा काय आहे? केंद्र सरकारने अलीकडेच भारतीय दंड संहिता बदलून त्याऐवजी भारतीय न्याय संहिता आणली आहे. नवीन कायद्याला राष्ट्रपतींनीही मंजुरी दिली आहे. भारतीय न्याय संहितेमध्ये निष्काळजीपणे वाहन चालवून गंभीर रस्ता अपघाताला कारणीभूत होणाऱ्या आणि पोलीस किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांना न कळवता पळून जाणाऱ्या चालकांना कठोर शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. या कायद्यानुसार Hit And Run प्रकरणात दहा वर्षांचा तुरुंगवास आणि सात लाखांचा दंड अशा शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. नेमका हाच प्रश्न ट्रक चालकांचा, नेमका हाच प्रश्न वाहन चालकांचा आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर शिक्षा किंवा दंड कसा काय ट्रक चालक भरू शकतील असं त्यांचं एकंदर म्हणणं आहे. यापूर्वी I P C कलम तीनशे चार ए नुसार अंतर्गत आरोपीला फक्त दोन वर्षापर्यंत तुरुंगवास भोगावा लागत होता, परंतु आता ती वाढवून सात वर्षापर्यंतचा तुरुंगवास किंवा दहा लाख रुपयापर्यंतचा दंड अशी काही दहा वर्षापूर्वी वर्षाचा तुरुंगवास आणि सात लाख रुपयांचा दंड अशी काहीशी तरतूद या नवीन कायद्यानुसार Hit And Run केसमध्ये करण्यात आली आहे. त्यामुळे या सर्व गोष्टीला, या कायद्याला ट्रक चालकांचा आणि वाहनधारकांचा, वाहन चालकांचा विरोध होताना पाहायला मिळतोय देशभर. ट्रक चालकांचं म्हणणं आहे, कोणीही ड्रायव्हर जाणून बुजून अपघात घडवत नाही, तसेच जखमींना रुग्णालयात नेण्याचा प्रयत्न केल्यास तेथे जमलेल्या जमाव त्यांना मारहाण करेल, तेव्हा ट्रक चालक संघटनांकडून हा कायदा रद्द करण्याची मागणी केली जात आहे. तसंच अनेकदा वातावरणात धुक्याची चादर पसरल्याने गाडी चालकांना समोरचं दृश्य दिसत नाही, अशा वेळी अनेक अपघात होतात. परंतु या परिस्थितीमुळे जर चालकांच्या हातून अपघात झाला तरी त्याला दहा वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली जाऊ शकते, अशी भीतीही ट्रक आणि बस चालकांनी व्यक्त केली आहे. या कायद्यावर बोलत असताना अखिल भारतीय ट्रक संघटनेचे अध्यक्ष बालसिंग म्हणाले आहेत की अपघातग्रस्तास मदत करण्याचा प्रयत्न केला आणि लोकांनी हल्ला केला तर त्याला नेमकं जबाबदार कोण राहणार आहे, याबाबत आज राष्ट्रीय स्तरावर दिल्ली येथे या संघटनेची बैठक होणार आहे आणि याच्या माध्यमातून पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जात आहे. त्यामुळे पुन्हा एकदा शेतकरी आंदोलनासारखं ट्रक चालकांचं आंदोलन स्वरूप घेऊन केंद्र सरकारला हा Hit And Run कायदा याच्यामधल्या तरतुदी रद्द कराव्या किंवा मागे घ्याव्या लागतील का हे पाहणं अत्यंत गरजेचं राहणार आहे. तुम्हाला यावर काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. हा कायदा रद्द होईल का हे देखील कळवा. अशाच अपडेट्ससाठी पाहत रहा NavaRashtra चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.